तर एकदम मोठ्या साईजचे खेकड भेटले, त्याच्यामुळे आता आम्ही फोटो सुद्धा काढून घेतोय. 7-7 8-8 असे ते आळंबीचे झाड, डायरेक्ट भाजीच्या गड्डेवाणी खेकडीचे पिंजरे कालच्याला लावल्यात, ते काय तुम्हाला दाखवायला जमलं नाही. त्यातला रस्ता आहे आणि गाडी तर तिकडं जाणार तर नाही, तर आपल्याला चालतच जायचं आहे. तर आपण चालवलंय मग इकडं. आता इथनं तर आहे अडचण एवढ्या जागेत होती, इथून मागं आणि इथून पुढं थोडं मोकळं मैदान आहे. मग तिथं ऊसाचे शेत होते, तो ऊस मग मोडलेला आहे यावर्षी आणि सगळे भात केलेले आहेत. तर बघू त्या साईडला मग मोकळं मैदान आहे. आणि पहिली खेकडं तर असायची या साईडनी सुद्धा पहिले होते, पण आता ते वावर मग सारखे नीट करतात असे JCBने, त्याच्यामुळं काही खेकडे राहिले नाही आता या साईडला, नाही तर पहिले लय असायच्या. आणि ह्योच मग असं हे पाणी थोडं थोडं निघतंय आणि त्यालाच आपल्याला तिकडं खाली जास्त पाणी आहे. वाडा झालेला आहे तयार आणि त्याच खालच्या बाजूला नदीच्या साईडला मग खेकड्यांचे पिंजरे लावले. इतके लांब आहे त्याच्यामुळं पिंकीला सुद्धा संघ आणलाय, कारण तर सगळे मिळून 7 लावलेले आहेत खेकड्यांचे पिंजरे आणि ते घ्यायला बरंच लांब आहे आणि लांब तिकडं लांबवर गाडी आहे, त्याच्यामुळं काय जमायचं नाही तितके घ्यायला. तर आता आणलेलं आहे पिंकीला सुद्धा संघ. पिंकी निम्मे घेईन आणि मी निम्मे. मग जर खेकडे सापडल्या तर मग वजन होत आहे भरपूर, तर मग घेता येत नाही. तर आपल्या ते जे झाड दिसतात ऊसाच्या पलीकडं, तिथनं आपण पिंजरे लावलेले आहेत खेकड्यांचे आणि इथपर्यंत आहेत पार. तर आता आपण लास्टला जाऊन तिकडून सुरुवात करू. आणि यो एवढाच ऊस यामध्ये, इथं एवढ्या जागेत तर नव्हता ऊस. आणि परत ह्याच्या पलीकडं सोयाबीनचे झाड आहेत तिकडं खाली. आणि इथं शेजारी नदी आहे, ते जे झाड दिसतंय ते उंबराचं झाड आहे, ते नदीच्या मग एक डायरेक्ट किनाऱ्यावर आहे. तर आता आपण इथं लावून घेतलेला कालच्याला. तर आता मीच जाऊन आणतो तो, अडचण आहे जास्त करून तर. तर चला मग इथनंच आता आपल्याला जायला लागणार आहे. इथं जाऊन कालच्याला लावलेला.
आणि याच्यामध्ये तर खेकडे आलेले आहेत. तर कालच्याला इतकं म्हणजे पाणी नव्हतं आणि आज रात्री पाऊस पडलाय त्याच्यामुळे वाढलंय सुद्धा. तर चला पहिला तो सुद्धा तिथला काढून घेऊ आणि मग खेकडे बोल. तर चला हे सुद्धा काढून आणतो खेकडीचा पिंजरा. ये इकडं. आणि या इथंच लावलेला बघू शकता, तुम्हाला दाखवतोच. आणि कालच्याला आम्ही ज्या वेळेस आलतो इतकं पाणी नव्हतं, लय कमी होतं पाणी आणि वाढलेलं सुद्धा आहे. पाऊस पडलाय त्याच्यामुळं. आणि बघा इथं लावलेला कालच्याला, तर आता ह्याच्यामध्ये सुद्धा आल्यात का ते बघू. आणि याच्यामध्ये कमी आलेले वाटतं ते, बघू किती आल्यात त्या. इथं होतं दगडींमध्ये असतात, पण आपण त्या साईडला लावत होता, मग तिकडे खेकडे आले असते ह्याच्यामधल्या. तर आता बघू किती खेकडे आले त्या. आणि एक तरी आपल्याला मोकळा करायला लागणार आहे. मग खेकडे एकात एक आपल्याला टाकायच्या, पहिले पिशवीत ओतून घ्यायच्यात. आणि वाटलं नव्हतं की ह्याच्यामध्ये नाही, दोन तर आहे बारीक बारीक साईजच्या आणि एक अशी मोठी आहे ना खेकड, बघा एकदम मोठ्या साईजची. तर तुम्हाला वतूनच दाखवतो आता ती. बघा किती मोठी खेकड आहे, जवळजवळ अर्धा किलोची एकच आहे. तर एकदम मोठ्या साईजचे खेकड भेटले, त्याच्यामुळे आता आम्ही फोटो सुद्धा काढून घेतोय. आणि इतकी मोठी खेकड पहिले सापडायचे, पाऊस मग सुरुवात झाला त्यावेळेस सापडायच्या, पण त्याच्यानंतर काही नाही. आणि एकदम मोठ्या साईज आणि बघा जवळून मग एकदम काळी सुद्धा आहे आणि बघायला माझ्या जशी काय मग एका पिंजऱ्यामध्ये एकच होती आणि दोन तीन एकदम बारीक बारीक, तर असून द्या एकदम मोठ्या साईजची भेटली. आता पिंजऱ्यामध्ये ठेवून घ्यायचे आणि आपल्याला अजून याच्यातले सुद्धा काढायच्यात किती आहेत त्या बघू. थांब थांब, आता बघू त्याच्यात आपण मग कचरा तर काढून घेतला. आता याच्यामध्ये खेकडे वाटायच्यात आपल्याला चांगले चांगले, मग कचरा असतोय माशांचा, त्याच्यामुळं स्वच्छ करून घ्यायच्यात आपल्याला. तर चला हे सुद्धा ओतून घेऊ.
आणि ह्याच्यात सुद्धा बऱ्यापैकी बारे आल्यात. याच्यात मग बऱ्यापैकी बरी साईज आहे आणि एक तर मोठे आहे खेकड. बघा, सगळ्यात खेकडही मोठे मग या पिंजऱ्यामध्ये. आणि मग अशा सुद्धा आपल्याला मागच्या वेळेस आपण जे चिलापीचे लावलेले असे सुद्धा नव्हते भेटलेले. मग ही सुद्धा बघा किती मोठे आहे, अशी सुद्धा नव्हती भेटली. आणि सगळे आपल्याला ही साईज भेटलेली तिकडं आपण जे कालवणासाठी गेलतो ती ही साईज भेटलेली आपली. तर बघा एकदम काळी साईज. आणि जवळजवळ सगळे मिळून एकाच ह्याच्यात 5 आलेले आहेत बघा. आणि एकदम काळी काळी साईज आहे सगळी. आणि ही मोठी आहे सगळ्यात ह्याच्यात मग या पिंजऱ्यामध्ये बघा किती मोठे जवळजवळ. याचे सुद्धा नांगोडे किती मोठे आहेत. आणि ह्याच्यामध्ये अख्ख्यात लास्टला जे टाकले ती फोडू शकते असं वाटतंय. आणि दोन ह्याच्यामध्ये तर 1 किलोच्या पुढेच असणार आहे सगळ्या मिळून. एक ह्याच्यात 5 आणि एक ह्याच्यात एकच, तर ती एक तर अर्धा किलोचीच असणार. मग 1 किलो वरती जातील सगळे मिळून. तर आता 2 तर झाल्यात काढून आणि आपल्या अजून सुद्धा 5 आहेत, सगळे मिळून 7 लावलेले. तर बघू ह्याच्यामध्ये सुद्धा किती आल्यात त्या लगेचच. आणि बघा एकदम काळे काळे आता खेकडे भेटायला लागलेले आहेत आपल्याला. आणि असं वाटतंय की आपला सगळे मिळून एक खेकडींचा पिंजरा भरणारच. तर बघा ह्याच्यातल्या जवळजवळ ह्याच्यात सुद्धा 5-6 आहेत खेकडे, 5 तर दिसतात सगळे मिळून. तर बघू वस्तून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा एकदम मोठ्या साईजची खेकडा आहे, लास्टचे असणार आहे ते बघा.
दिसत नाही एवढे काळे आहेत ते.
बघा दिसत सुद्धा नाही त्या अंधारामध्ये आणि एकदम काळेच खेकड आहे त्याच्यामुळं. आणि 3 तर झाल्यात आपले काढून, अजून सुद्धा 4 आहेत. आणि जो भरलेला पिंजरा खेकडींचा पिंकी का दिलेला एक.
तर मग सोपं पडतंय की पिशवीतून काढायला लागत नाही, त्याच्यातच वाचायच्या. आणि इथं शेजारीच एक सुद्धा लावलेलं आहे परत एक. आणि मस्त पाणी वाढलेलं आहे. कालच्याला लई कमी पाणी होतं आणि पावसाच्या मुळं वाढलंय पाणी आणि खेकडे सुद्धा आल्यात. मग पाणी असे वाढते पाण्याला आणि जास्त वाढले असतं तर पिंजरे वाहून सुद्धा जातात जास्त पाणी जर वाढलंच. आणि बघा तिथं लावलंय. ह्याच्यात सुद्धा आलेले वाटतात, बघू किती आल्यात त्या. आणि सगळं चिखल आहे, चिखल किती पण देऊन घेतला तरी काय तो परत लागणारच आहे. आणि पिंकी लगेचच पाय देऊन घेते, काय फायदा तर व्हायचा नाही, कारण तर अजून भरपूर चिखल आहे पुढं आणि तिकडं पाणी नाही, हाय पाणी साचलेलं आहे तसं, तिकडं देऊन घेता येतील. आणि आता हे सुद्धा वतून घेऊ आपण, याच्यात किती खेकडे आल्यात त्या.
इथं कापते आधी.
आणि खाली सुद्धा पाडल्या.
ते संग जाण्यात ना.
किती 3-4 होत्या ना?
हो.
होत्या. आणि याच्यात थोडी बारकी साईज होती आणि एक आली तरी मोठी सुद्धा. आणि हे जे पांढऱ्या साईजचे दिसते ते बघा, एक पाळाले तिकडे फार धर ना.
तिधर धर.
आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये सापडल्यात 4-4 5-5 पर्यंत सापडल्यात. एक ह्याच्यात एकच सापडले, पण 4-5 खेकडींच्या बरोबर एकच आहे खेकड. तर आता इथंच शेजारी लावलंय, ते सुद्धा बघू. तर बघा पाणी पाणी झालं. पहिलं कालच्याला ह्या साईडने पाणी यायचं आणि आज त्या साईडने सुद्धा येत आहे तिकडून सगळं पाणी पाणी. आणि इथं शेजारीच लावलं ह्या गवताखाली. जर बाकीच्या सगळ्या पिंजऱ्यांपेक्षा ह्याच्यामध्ये जास्त आल्यात. तर तुम्हाला दाखवतोच.
तर चला काढून घेऊ आपण आता पिशवीमध्ये.
आणि वाटायला लागणार.
एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आलेले आहेत खेकडे ह्याच्यामध्ये. आणि एकाच ह्याच्यामध्ये जवळजवळ 1 किलोपर्यंत आहे खेकडी एकाच पिंजऱ्यामध्ये. आणि आपल्याला बारीक काय घ्यायच्या नाही, त्याच्यात बारीक सुद्धा आहेत 1-2, ते आपल्याला त्याच्यामुळे पिशवीत वतून घेऊ. त्याच्यानंतर त्या मोठ्या मोठ्या घेऊ आपण. बघा जबरदस्त साईज. आणि जवळजवळ 2 3 4 5 6 7 8 आहेत सगळ्या खेकडे. आणि एका खेकडीला फोडलेले बघा, मोठ्या खेकडीने फोडले असन. आणि ही बारीक आहे, फक्त मला वाटलं की बारीक असते पण बारीक नाही, सगळे मोठे आहेत. आणि सेम मग सारख्या आलेले दोन खेकडे बघा मोठे एकदम साईजच्या. बघा एकदम जबरदस्त मोठ्या साईजची खेकड. आणि आपला खेकडेचा पिंजरा भरलाय. तर एका ह्याच्यामध्ये जवळजवळ 5 किलोपर्यंत बसतात एका पिंजऱ्यामध्ये. तर चला शेवटचे आपले फक्त 2 राहिल्यात आता, मग आपल्याला जायला लागणार आहे. आणि चालायला सुद्धा चिखलामधनं लागतंय, लांब आहे गाडी आपली. आणि पिंकीला सुद्धा ताकद आहे, <laughs> मला ओढून काढलं. तर बघू ह्याच्यामध्ये सुद्धा किती आल्यात ते आता, 4-5 तर असतीलच. आणि खेकडे वाजता वेळेस सगळ्या खेकडे खालीच पाडल्या, तर सगळ्या खाली गेलत्या इकडं गवतामध्ये. आणि ह्याच्यात सुद्धा आपल्याला 4-5 भेटलेले आहेत खेकडे. चला शेवटचं एकच राहिलंय, तो आपण बघू. बघा दोनच ह्याच्यामध्ये इतके खेकडे आलेले आहेत जवळ का, आणि दिसत नाही. आणि वाटलं होतं की एकच आपला पिंजरा होईल, पण आपल्याला एक भरून सुद्धा दोन ह्याच्यामध्ये सुद्धा आलेत.
तर भरपूर मग आपल्याला खेकडे भेटले, वाटलं नव्हतं तरी सुद्धा भेटले आणि चांगल्या मोठ्या मोठ्या साईजच्या आणि जवळजवळ 5-6 किलो तर नक्कीच भेटल्यात आपल्याला खेकडे. थोडं मग मेहनत लागते, चालत यायला लागते, पण खेकडे सुद्धा भेटल्यात आपल्याला. शेतांचे जे असे वडे असतात शेतांच्या खेकडे मोठे दाखवायला तर काही जमत नाही, कारण तर वजन सुद्धा आपल्याकडे झालेलं आहे, आता ते घेऊन जायला सुद्धा लागतंय, त्याच्यामुळं नाही दाखवायला जमत.
वाटत
तर चला मित्रांनो, आता चाललेलो आहे खेकडीचे पिंजरे घरी आलेलो आहे काढून आणि आंघोळ बिंघोळ करून मग थोडा वेळ थांबलो सुद्धा होतं.
तर घरी.
तर आई गेलती इकडं भाता का मग पाऊस पडतोय तर ते पाणी साचवण्यासाठी गेलती. ते पाऊस पण नव्हता बराच दिवस आणि पाऊस पडतोय आता आणि पाणी त्या साईडला गेलती आणि त्या साईडला मग आळंबी सुद्धा निघालेले आहे. इकडं मग हे असं पडीक जे वावर इथं शेजारीच इथं निघालेले आळंबी. आणि आई घरी आली आणि सांगितलं की घेण्यासाठी नव्हतंच, तर घरी येऊन मग त्यांनी काहीतरी आणलंय आणि पिंकी आणि आई सुद्धा गेलेले आहेत पुढं आणि इथं जवळच आहे शेजारी जे आणि अक्षय सुद्धा आलाय बघा तिकडं दोन छत्र्या तिथं तेवढ्या जागेत आहे. तर मी चाललोय आता नंतर, तर बघू आपण काढून घेऊ आणि किती आळंबी आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच. मस्त मजा येते आणि श्रावण चालू आहे त्याच्यामुळे ते श्रावणमध्ये जास्त करून आळंबी भेटते. तर चला आपण सुद्धा जाऊ.
अक्षय साहेब.
त्याकडनं छत्री घेतली मी आणि माझ्या छत्री नव्हती तरी सुद्धा आलोय आणि तिकडं पिंकी आणि आई आहे तर तेवढ्या जागेत निघालेले आहे. आणि आजचा व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, कारण तर सकाळी आपण खेकडे सुद्धा पकडून आणल्यात पिंजऱ्यामधल्या आणि त्याच्यानंतर आता आळंबी सुद्धा आपल्याला बघायला भेटते. तर या गवतामध्ये आहे आणि ह्याच्यात तर बघू शकता किती जबरदस्त आहे एकदम आहे. आता या गावात सुद्धा आपण आई आणि पिंकीने काढून बघितलंय, तर बघा याच्यात अजून निघते सुद्धा आणि आतमध्ये आहे बघा. आणि तिकडं अख्खं उचकून जर पाहिलं तर बघा एकदम सफेद सफेद किती आहे. तर बघू आता पिंकी गावात साईडला सारते त्याच्यानंतर तर बघा किती आळंबी आहे तिकडं. अख्ख्या माझ्या गावतामध्ये अख्खं जंगल झालेलं आहे भाजीचं बघा. आणि तिकडं तर किती आहे बघा, तिकडं आतमध्ये बघा जबरदस्त. आणि इतकी आळंबी आता करणार तरी काय, आणि इतकीच नाही अजून त्या साईडला सुद्धा आहे.
तिकडे बोलशील ना तू. इकडे.
खालून दाखव ना का
घालून तर मजा
गवत आहे, गवताच्या खाली कोणाला दिसत पण नाही.
इकडं पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा आहे किती भाजी न भाजी. आणि तितकीच नाही तर या साईडला सुद्धा आहे बघा, या साईडला सुद्धा किती आहे बघा, पूर्ण भाजी न भाजी झालेले.
हा, मग पराठे तिकडं तिकडं दे.
आणि तिकडं सुद्धा लांबवरती सुद्धा आहे. मला तर वाटले की तितकीच आहे त्या साईडला. आणि बघा ही काही मग अशी ही थोडी मग निबर झालेली आहे. आणि अजून जे गोल गोल आहेत ती मग स्वच्छ आहे बघा असली. अक्षय उठ उपट नीट, तर तुम्हाला दाखवतोच बघा. आणि पिंकीने सुद्धा आता सुरुवात केलेली आहे.
परतला दादा का बोलतो नको.
विषय पहिल्यांदा निघते.
आणि बघू शकता या साईडला अजून सुद्धा निघते, अजून सुद्धा बघा. आणि हे मोड नवीन आहेत, नवीन एकदम नवीन.
इकडं इथे थोडा बारिश आहे.
आणि अजून बाकीचे सुद्धा निघत असन की या साईडने सुद्धा अजून निघते इथं याच्यामध्ये. आणि इकडं बघा जबरदस्त. आणि अजून अख्खं मग पूर्ण अख्खं हे शेताचा बांध आहे तो अख्खा भरलेला आहे बघा. आणि जितक्या लांब जातोय आम्ही तितके अजून सुद्धा मग ते पूर्ण असे भरलेले आहे बघा.
एकदम भारी आहे, चांगले आहे.
आणि एकदम मग फ्रेश आहे, ताजे डायरेक्ट. आता सुरुवात सुद्धा केली आईने आणि पिंकीने सुद्धा. पिंकी सुद्धा मग आता इतकी भाजी आहे म्हणल्यावर काय अशी निबर झालेली आहे, तर आपल्याला निबर नाही घ्यायची, एकदम चांगली मग ताजी ताजी आपल्याला घ्यायची. आणि याच्यात सुद्धा तोडलेली आहे बघा इतकी. आणि मी थोडा नंतर आलोय त्याच्यामुळं इथनं तर ते झाड दिसतंय. तर इतकी भाजी मीच पहिल्यांदा बघतोय आणि एवढी तर मला कधी वाटत नव्हती की एवढी सुद्धा भेटते भाजी, आणि इतकी कधी नाही पाहिली.
तिथपर्यंत.
तर बघा अख्ख्या इथं एवढ्या जाग्यात भाजी न भाजी झालेली आहे जबरदस्त. आणि पाऊस सुद्धा हलका हलका पडतोय आणि मागासच्याला जबरदस्त पाऊस सुद्धा झालेला आहे. आणि बघा तर पिशवी आणले डायरेक्ट मोठी, तर आखे बघू किती घेतात भाजी ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच. तर तोडत्यात एका एका याच्यामध्ये डायरेक्ट भाजीच्या गड्डेवाणी इतके, आणि एकदम ताजे ताजे घ्यायचे आपल्याला, इतके आहे म्हणलं.
बघा एक
अक्षयने सुद्धा एक काढले.
बघा, ह्याच्यामध्ये सात सात आठ आठ असे ते आळंबीचे झाड तोडलेले आहेत आणि अख्खे माझ्या पिशवीत ठेवलेले. बघा, इतके झालेले आतापर्यंत आणि आपल्याला हे एकदम स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता पाऊस पडतोय, त्याच्यामुळं असं चिखल लागतोय त्याला. आता पिंकी याच्यातली तोडते बाकीची.
काटा ना त्याच्यात.
काटा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.